नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी महत्त्वाचे असलेले आधुनिक भारताचा इतिहास या विषयाचे चाळीस प्रश्न बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न नंबर एक, राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात जहाल व मवाळ असे दोन गट पडले? उत्तर आहे सुरत, एकोणावीसशे सातमध्ये. प्रश्न नंबर दोन, बहिष्कृत भारत हे पाक्षिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केव्हा सुरू केले? उत्तर आहे एकोणावीसशे सत्तावीस. प्रश्न नंबर तीन, कोणत्या कायद्याने भारतातील व्यापारी मक्तेदारी रद्द केली? उत्तर आहे अठराशे तेहतीस सनदी कायदा. प्रश्न नंबर चार, पानिपतचे तिसरे युद्ध कधी झाले? उत्तर आहे सतराशे एकसष्ट. प्रश्न नंबर पाच, बॉम्बे क्रॉनिकल हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे फिरोजशाह मेहता. प्रश्न नंबर सहा, वंदे मातरम हे गीत कोणत्या साहित्यातून घेतले आहे? उत्तर आहे आनंदमठ. प्रश्न नंबर सात, राष्ट्रगीत जनगण मन हे सर्वप्रथम कधी गायले गेले? उत्तर आहे एकोणावीसशे अकरा. प्रश्न नंबर आठ, बांगलादेशची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे सतराशे एकाहत्तर. प्रश्न नंबर नऊ, चाफेकर बंधूंचे जन्मगाव कोणते? उत्तर आहे चिंचवड. प्रश्न नंबर दहा, चीनने भारतावर कोणत्या वर्षी हल्ला केला? उत्तर आहे एकोणावीसशे बासष्ट. प्रश्न नंबर अकरा, अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये महात्मा फुले यांनी कुठे प मुलीची पहिली शाळा काढली? उत्तर आहे भिडेवाड्यात. प्रश्न नंबर बारा, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथ पंडित नेहरूंनी कोणत्या तुरुंगात लिहिला? उत्तर आहे अहमदनगरच्या. प्रश्न नंबर तेरा, दुसरे मराठा इंग्रज युद्ध कुठे झाले? उत्तर आहे असई. प्रश्न नंबर चौदा, ब्रिटिशांनी भारतात कोणत्या युद्धाने राजकीय सत्तेत मुहूर्तमेढ रोवली? प्रश्न उत्तर आहे प्लासीच्या. प्रश्न नंबर पंधरा, हंटर आयोग कोणत्या घटनेनंतर स्थापन झाले? उत्तर आहे जालियनवाला बाग हत्याकांड. प्रश्न नंबर सोळा, महर्षी कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय होते? उत्तर आहे आत्मवृत्त. प्रश्न नंबर सतरा, होमरूल लीगची स्थापना कोठे झाली? उत्तर आहे अड्यार. प्रश्न नंबर अठरा, चाफेकर बंधूंनी कोण कोणाची हत्या केली? उत्तर आहे रॅड.
प्रश्न नंबर एकोणावीस, माझी जन्मठेप हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. प्रश्न नंबर वीस, पुणे करार कोणामध्ये झाला? उत्तर आहे महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न नंबर एकवीस, महाराष्ट्रात प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे आत्माराम पांडुरंग. प्रश्न नंबर बावीस, एकोणावीसशे चौवेचाळीसमध्ये समता संघाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न नंबर तेवीस, भारतीय नागरी सेवेचा जनक कोणास म्हणतात? उत्तर आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. प्रश्न नंबर चोवीस, भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया कोणी घातला? उत्तर आहे लॉर्ड मॅकॉले. प्रश्न नंबर पंचवीस, भारतीय वृत्तपत्राच्या इतिहासाचा अग्रदूत कोणाला संबोधले जाते? उत्तर आहे जेम्स हिकी. प्रश्न नंबर सव्वीस, सरहद्द गांधी म्हणून कोणास संबोधले जाते? उत्तर आहे खान अब्दुल गफार खान. प्रश्न नंबर सत्तावीस, आझाद हिंद सेनेच्या महिला रेजिमेंटचे नेतृत्व कोणी केले? उत्तर आहे लक्ष्मी स्वामीनाथन. प्रश्न नंबर अठ्ठावीस, झाशीचा राजा गंगाधर राव याचे याच्या मृत्यूपूर्वी दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव काय होते? उत्तर आहे दामोदर राव. प्रश्न नंबर एकोणतीस, उर्दू भाषेचा निर्माता कोण? उत्तर आहे अमीर खुसरो. प्रश्न नंबर तीस, इंडियन सिव्हिल सर्व्हिस म्हणजेच I C S ही स्पर्धा उत्तीर्ण होऊनही भारतीय सनदी सेवेत रुजू न होणारे पहिले भारतीय कोण होते? उत्तर उत्तर आहे सत्येंद्रनाथ टागोर. प्रश्न नंबर एकतीस, the problem of ruby हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न नंबर बत्तीस, तीनही गोलमेज परिषदेला उपस्थित असणारे समाजसुधारक कोणते? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न नंबर तेहतीस, अठराशे छप छप्पनमध्ये पुरातत्व विभागाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. प्रश्न नंबर चौतीस, ब्रिटिश हिंदुस्थानाचा पहिला गव्हर्नर कोण? उत्तर आहे वॉरेन हेस्टिंग्ज. प्रश्न नंबर पस्तीस, अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन या काळात संस्थाने खालसा कोणी केली? उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. प्रश्न नंबर छत्तीस, क्रांतिकारकांनी बारा मे अठराशे सत्तावन्न रोजी कोणाला दिल्लीचा बादशाह घोषित केले? उत्तर आहे बहादूर शाह. प्रश्न नंबर सदोतीस, भारतातील पहिले इंग्रजी वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे जेम्स ऑगस्टन हिक्की. प्रश्न नंबर अडतीस, दांडी येथे मिठाचा सत्याग्रह कोणी केला? उत्तर आहे महात्मा गांधी. प्रश्न नंबर एकोणचाळीस, हिंदुत्व हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर.
प्रश्न नंबर चाळीस, बजरंग बली की जय ही रणगर्जना कोणत्या रेजिमेंटची आहे? उत्तर आहे राजपूत रेजिमेंट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवरील नवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. धन्यवाद.